तर आमच्या चिवताईला खूप आनंद झाला आहे ब्लाऊज शिवलाय म्हणून आणि तिला एकदम भारी.
जर तुम्हाला पण असा ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल परफेक्ट अँड इतका म्हणजे छान माझी मम्मा ब्लाऊज शिवते. जर इथे जवळपास कोणी असलं तर माझी मम्मी इतकी छान शिवते, तुम्ही शिवायला टाकून बघू शकता. तसंच माझी मम्मी वस्त्रकाम पण करते, म्हणजे नऊवार साडी आणि काष्टा ती शिवून देते वगैरे, फ्रॉक हे ती शिवून देते आणि परफेक्ट तिचं तुम्हाला माप बसणार म्हणजे बसणार. आताच लगेच या आणि आपलं ब्लाऊज शिवून जावा.
दाखव पाठीमागं गळा कसा आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळी सकाळी आज बापूंना खायचा होता रवा, त्याच्यामुळं आज बापूंसाठी खास रवा करते. म्हणजे आम्ही सुद्धा सगळे खाणार आहोत, पण बापूंची फरमाईश होती की हेच रवा कर नाश्त्याला पूनम. आणि इकडे छानसा आपला उकळत आहे चहा आणि रव्यासाठी मी घेतलेला आहे ड्रायफ्रूट विलायची अशी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि आमच्या बापूंना खरंच खूप रवा आवडतो. आणि चिवताईला ब्लाऊज शिवला आहे तर बघा, चिवताई सारखे ब्लाऊज घालून बघतीये, तिला लय आवडतो, आवडला आहे ब्लाऊज शिवलेला, सॉरी. आणि इथे बघा, मी छान असा रवा सोनेरी कलरचा असा भाजून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये डायरेक्टली मी थंड पाणी ॲड करणार आहे. असं काही नाही, मी गरम पाणी वगैरे कधी करत नाही. तर भाजलाय चांगला रवा, त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. ए ताई, झालं का चालू भांडण? आणि बघा इथं असं थंड पाणी ओतायचं आणि प्रमाणानुसार तुम्हाला जेवढी साखर टाकायची आहे, तुम्हाला जितका गोड हवा आहे तितका तुम्ही बनवू शकता. तर मी इथं ताटामध्ये अशी साखर घेतलेली आहे, आता मी डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकणार आहे. मी काय जास्त <laughs> पाणी गरम वगैरे करत नाही, माझी सोपी पद्धत आहे बनवण्याची. आणि रव्यामध्ये घाटी वगैरे काही होत नाहीत बरं का, असं एक जीव करून घ्यायचं अगोदर. आणि गॅस मोठा करायचा थोडासा, म्हणजे मंद आचेवरती केलता अगोदर, आता मोठा करायचा आणि ते असं एक जीव करून घ्यायचं बघा, होऊन जातं, छान होतो रवा. आता काय झालं आहे, कॅमेरा मीच पकडलाय, रवा पण मी फे फेटते, त्याच्यामुळं ती जमणार नाही, हो जाईल आता असं. आता आमच्या चिवत्याने पकडलाय कॅमेरा बरं का, तर असं आता होतोय, झाल्यावरती दाखवते. तर आपला इथं रवा झालेला आहे. आणि बघा हे ह्याने हलवते मी, त्याचं कारण असं की आपण जागरण गोंधळ केलं त्यावेळेस आपले दोन्ही उलटणे तिकडंच राहिले, म्हणजे घाळ झालं सामान दाजीने आबांनी त्यांनी भरलं, त्याच्यामुळंच थोडासा प्रॉब्लेम झाला.
आणि त्या
आणि मग आता माझ्या लक्षात राहत नाही, स्टेशनला मस्त खूपदा जाते मी, पण लक्षातच राही नाही माझ्या, तर मग असं ॲडजस्ट करून घ्यावं लागतंय बघा. तर या तुम्ही पण नाश्त्याला छानसा असा रवा खाण्यासाठी आमच्या बापूंना खूप आवडतं, म्हणजे गोड बापूंना खूप आवडतं. तर आता बापूंना त्यांना देते. दिलेलं आहे दाजींना पिण्यासाठी पाणी गरम करायला, आणि इकडे दिलेलं आहे बापूंना ओमला आणि तुमच्या दाजींना रवा खाण्यासाठी.
गप्पी वाम्या.
बापू कसं काय झालंय रवा मग?
छान झाला.
आ आवडला का?
छान आहे. हो.
आणि आमच्या बापूंना लय आवडतो गोड खायला बरं का. आणि आलीच बघा बॉडीगार्ड, बॉडीगार्ड आ गया रे, बॉडीगार्ड आ गया, शक्तिमान आजी. आणि मी म्हणते ते खरंच असतं, जेव्हा बाप्पू इकडे या खरंच आले की आलीच बाई I राखानी ती लेकराला लगेच, हाय का नाही? हा कसं विठ्ठल विठ्ठल कसं
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम
बघा आमच्या आजी पण लय कॉमेडी चालली. आता मी बोलली म्हणून चालली बरं का.
काय
तू बाप्पू आला खरंच येते का नाही इकडे?
येते मी, काय काम आहे तुमचं?
पण तू अशी येत नाही, आम्ही असल्यावर येते का नाही?
काय कशी
बाप्पू आल्यावर येते तू, खरं बोलली आजी.
अरे बापू, तू आल्यावर येते ना?
खरं सांगा बापू, तुम्ही आल्यावर येते का नाही आजी?
नाही दादा, येते का नाही बघा टाका टाका.
लक्ष ठेव.
काय बघा नादी लागते. येते की पोराकडे इकडे येते की, येते येते दादा,
नाही येत, तशी येतच नाही. आम्ही बाजारून हो येते का आजी? वर कराच, हो वर करा तोंड.
येते की. yok
आपण आल्या येते का आजी? बाप्पू आला की आजी येते. माझ्या लेकाला खायला देतेत का नाही नीट वाढते.
द्यायला काय हो, रवा खायचाय म्हणल्यावर कशाला मी येते?
हम्म.
रवा खायचा मग
तरी आली बघायला बापू.
देते की, खाते की माझं लेकरू.
आई राखण करती लेकराची अजून सुद्धा बापू बघा.
हे काय आहे माझ्या बाबा. मग आणलं खाल्लं पोरांनी, खाऊ दे की.
इकडे इकडे डान्स चाललाय. आवरा शाळेला जायचंय, आवरा.
मुझे बहुत खुशी हो गई है,
कस काय अशी आई असती,
मुझे बहुत खुशी हो गई है.
आईसारखा जीव बापू कुणी लावू शकत नाही बघा.
पुष्पा टू येतोय आता.
आ कधी
पुष्पा टू पिक्चर आज उद्या.
येते की पोराकडे येते की.
बाय बापू? बापू तुमची आई किती जीव लावती. बापू आमचे एवढे बिझी झालेत की आता बोलायला वेळ नाही, बोलणारच नाही मला माहिती. ताईला देत आहे मी दूध आणि बोन कारण आमची चिवताईची तब्येत खूप वीक आहे, तर तिला देत असते सकाळचं रोज
बोलतो बोर्नव्हिटा. मला चहा आवडतो.
बोन. पण आता खावं लागतं बाळा. तर बघा आमच्या ताईची आणि ओमची लय सेवा करावं लागती बाबा मला, आहे का नाही?
हो
खाण्यापिण्यापासून आईला लक्ष द्यावं लागतं लेकरांकडं, का नाही का बाळा?
हो
आणि किती वरडावं लागतं आपल्या मम्मीला.
हो. फक्त मग मी बोलणार, आपण फक्त सांगणार.
चला घ्या. आणि आमच्या आबाने आज आणलेला आहे नवीन मांजर. किती मांजर आणले आतापर्यंत किती नाही सांगता यायचं नाही, पोत्यात घालून आणले.
आम्हाला काही मांजर आणि कुत्री ठिकाणच बाबा. काही एक काळं होतं, किती छान होतं, तुम्हाला किती व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. हा छान आहे. या चल, या चल, सोडा बाहेर तिला, आताच बस.
सर सर सर, निघ की बाहेर,
जाऊ दे आबा, तिला खवळू नका.
निघ निघ
खवळल्यावर ते ना आबा आलेत आता मटकी विकून.
निघ.
म्याव म्याव. आता किती मांजर आहे सांगता येत नाही, टिकतच नाही मांजर आहे ते का बाबा? काहीतरी असेल आहे ना अडचण.
कवाची उठला गडी?
चांगलं सुधारले आणि ती मेलच बाया.
हा ना ते पा काळ ना ग.
चांगली सुधारली होती ती माझं.
आता मी आलेले आहे क्लासवरून आणि इथं आजी आमची उन्हाला बसलेली आहे. सारखी उन्हात बसती, उन्हात झोपती. मग कसं काय, बरं आहे का तुझं?
बरे नाही म्हण.
आ नाही बरं?
नाही ग,
काय होतंय?
पाय दुखतोय ना.
कशाने?
ते पडलेली पाय दुखतोय, ते कसलं झालाय तुझे काय.
दवाखान्यात जायचं का मग?
हम्म दवाखान्यात जातात.
मग काय दवाखान्यात नाही जायचं होय?
त्याला पायाला काय करते दवाखान्यात?
बघा आजी आता म्हणते दवाखान्यात नाही जायचं. कसं काय करावं आजी?
बघ कशी बघती.
कशी बघते, कशी भारी दिसते
अग आवरा बायानो,
बघा, कसा सासर वसाय जीवाला.
असू दे, जा जा आवरा बाया.
आ ती दाजी तिकडून, ही आजी इकडून, मध्ये माझं मारा नाही का नाही?
होय होय होय. नाही मोरा भरायचे ते पाट्याचे मटके ते
आ त्या बा आवरून घेते मी.
येरवाळे येत गिरायक येत आबाळ आले येले.
जाते का त्यांच्या बरी काय आज?
नको बाय मला, मला काय बसा येत नाही ना.
का खुर्ची घेऊन जायची का?
हे खुर्ची खुर्चीवर काय येत असतं वय.
थोडासा आजीवर व्हिडिओ करा म्हणलं.
मग.
इथे दाजीला आजी मटकी भरू लागत आहे आणि आता दाजी मटकी भरतात. बाजारचा टायमिंग होत आलेला आहे. दाखवा आपल्या मटकीला किती मोड असतात ते. आणि व्यवसाय कोणताही करा, पण व्यवसायात प्रामाणिकपणा पाहिजे. प्रामाणिकपणा जर असेल तर तुमचं व्यवसायात नावच मोठं होणार. काय म्हणायचं हो? व्यवसायामुळं तुमची ओळखसुद्धा निर्माण होते समाजामध्ये वेगळीच. काय म्हणायचं आहे? तर आमची जशी झाली मटकीवाले तशी. आणि चला दाजी आणि आजी, आता आजी आज आजीला कोण दिवस उगवलाय, मटकी भरू लागते काय माहिती. आणि मला पण आता बाजारला जायचं. क्लासवरून आले आणि घरात सुद्धा गेले नाही. सकाळी थोडीशी कपडे राहिले होते ते भिजत ठेवले होते निरमामध्ये. माझे मोठे मोठे जे टॉवेल होते, आमच्या घरात आहे चार माणसं आणि टॉवेल होते धुवायला आठ. तर मी आज चार धुवणार आहे आणि उद्या चार धुणार आहे. तर म्हणलं ते धुवून घ्यावं मोठे मोठे कपडे, छोटे छोटे सकाळी धुतली. क्लासवरून आल्या म्हटलं तोपर्यंत भिजते आणि थोडेसे खराब वगैरे झाले होते. काय होतं चिवताईने वम कोणता टॉवेलने पुसतात हे त्यांना समजत नाही आणि सारखं त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळं म्हटलं आता सकाळीच भिजायला घालावं आणि क्लासवरून आल्यावरती पटकन धुवून टाकावं, रात्रभर वाळतील. आता शाळू दिवस आहे त्याच्यामुळं कपडे काही वाळत नाही. सकाळची लवकर धुतली तर वाळून जातात, उशिरा धुतली तर वाळत नाही. तर चला आता इथून पुढचा व्हिडिओ डायरेक्ट थेट बाजारातला तुम्हाला दाखवल. आता पटकन मी काम आवरून घेते.
बघा आमचे मॅडम कपडे वाळू घालते बघा.
आता सकाळी भिजत टाकले होते ना, मग
हां हां.
मला चांगली दिसते ना टॉवेल, पोरं लईच मळवतात है ना.
हम्म.
बघा आमच्या घरी झाड आहेत बघा कशी काय, एक नंबर आहे का नाही?
दारात झाड असल्याशिवाय घर सुंदर दिसत नाही.
हां. असं पूनम त्याला कुठली अशी वरद नाही.
हा
लिंबू लागलं लिंबू, कढीपत्ता लागला कढीपत्ता.
हा तिकडे पण कोडीपत्त्यामुळे खूप पडलाय.
हां अच्छा, बघा.
जरा वाळ पिळले ना व्यवस्थित
हां
वाळ उडून घ्या.
हां घेतला. हां
तर आता माझी कपडे झालेली आहेत आणि दाजी तुमचे बसलेले आहेत घोड्यावरती. मला म्हणतात आवर आवर आवर.
हम्म.
तर तुम्ही बघा, मी म्हटलं चार टॉवेल धुतले तर पण पाच टॉवेल धुतले मी, एक दोन तीन चार पाच, आणि अजून घरामध्ये तीन टॉवेल असतील बहुतेक, आहे का नाही?
हम्म.
तो का बाहेर एक वाहतोय अजून. म्हणजे आमच्या घरात माणसं चार आणि टॉवेल आहेत आठ. काय रे बाळा, शाळा सुटली? तर आम्ही पोचलेलो आहे बाजारामध्ये आणि इथं लावलेलं असं मटकी हुलग्याची पाटी आणि ते आणि हे आमची जागा जप्ती करायला लागले.
मामा राम राम.
आम्ही आलो नव्हतो, आमच्या ह्यांना बरं नव्हतं, तर लगे आमची आमची जागा जप्ती करताय काय? हा
बरोबर आहे ना, यायचंच नाही म्हणलं कधी बी यायचं.
कधी पण यायचं म्हणा, काय अडचणी बिडचणी असल्यावर काय अडचण?
काय नाही, काही अडचण नाही.
आजारी रिपोर्ट टाकू का तुम्हाला?
ए भाऊ म्हणा चार चार आठवडा नाही आलं.
हे असले पावतीवाले असे भांडणं करतात आणि फोडणी द्यायला, ही फोडणी द्यायला ह्यांना चांगला तडका दिला पाहिजे ह्याचा.
लाईव्ह वर सोडून.
हा लाईव्हला सोडणार आहे काय? दमदाटी करताय काय? तर तुम्ही बघू शकता अजून बाजारात एक सुद्धा गिऱ्हाईक नाही. होय दाजी,
काय आता आता वाजले पावणे साडेपाच झाले.
सांगा की जरा कानगावच्या लोकांना.
काय कानगाच्या लोकांना सांगा, त्यांना साडेसात वाजल्याशिवाय गिरायची
शेवग्याच्या शेंगा कशाच्या द्या? हात घ्यायच्या दाखवा दाजी.
हात घ्यायचे सांगा. अहो चांगले की हो का अशा
हातग्याच्या शेंगा आल्यात आता बाज.
तुम्हाला भाजी नाही बरं का जात.
त्याची भाजी ह्यांना नाही ना आवडत जास्त करून.
का अहो त्याची तर भाजी एक नंबर.
हे अशी सवय लावून दिली ना सगळे तर त्यांना. कुठल्या गावची माऊली?
माऊली कुठल्या गावचे? तर बघा असा बाजार आहे. आणि कोराळे कोराळे मामा लय लय कोडचाळा माणूस.
मामा हरवले. ती म्हणत्यात कोराळे मामा म्हणत्यात पोरांचं राहू द्या पण माझं बघा पहिल्यांदा.
लग्न करायचं का म्हणून बांधताय काय?
हा पोरांचं राहू द्या पण माझं बघा पहिल्यांदा.
तिकडं सासरं घालता ना मागाशी सासर.
सासरे म्हणले सोडून दिले जावायला, करा दुसरं लग्न म्हणले ना, पोरं सांभाळतो मी म्हणले.
कस काय बबलू? होय.
हा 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 मामा मागाशी गेले राम राम घालून म्हणले जावाय बघा तुम्ही, मी पोरं सांभाळतो.
हो माळो बिळो काय
आ तिकडं दाजींचं दुकान आहे असं काही काय म्हणतात गोसावळ, शिमला, फ्लावर तो कसला सुंदर आहे, टोमॅटो, घेवडा, लिंब.
गोसावळं न्या, शिमला, लिंब
लिंब कशी पावशेर?
पोरं सांभाळतो मी, जावायला बघा तुम्ही.
पन्नास चार तुम्हाला वीस नाही.
नाही न्यायच्यातच मला.
असा बाजार आहे. तर चला जाऊ द्या, थोडा गमतीचा विषय झाला. मागच्या आठवड्यात आलं नव्हतं म्हणून पावतीवाल्याचा सकाळी आम्हाला फोन आला होता, बाजारात येणार आहे का नाही, नाही तर तुमच्या जागेवर कुणाला तरी बसवायला. तर आज येणार आहे म्हणलं, कारण खाड्या खायला बघा असा प्रॉब्लेम होतो, जागा पण जप्ती होती आणि कोराळे मामा लय खतरनाक माणूस आहे, त्यामुळं थोडंसं जपून राहिलेलं बरं. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय सगळ्यांना.
ठीक हल्ल्या नाही तर.
आता हळूहळू गिऱ्हाईक चालू झालेलं आहे.